जुन्नर तालुक्यातील वारूळवाडी येथील कंपोस्ट कल्चर खत तयार करणाऱ्या अर्बन फार्म्स कंपनीच्या गोडाऊनला आग लागून कंपोस्ट खत तयार करण्यासाठी साठा केलेले उसाचे पाचट व अन्य पालापाचोळा जळून कंपनीच्या कच्च्या मालाचे सुमारे 20 लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. ही घटना आज सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास घडली. स्थानिक नागरिक व विघ्नहर सहकारी साखर कारखाना यांचे अग्निशामक दल यांच्या मदतीनं 2 तासाच्या प्रयत्नात आग विझवण्यात यश आले आहे. याबाबतची माहिती अशी की वारूळवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये पुणे नाशिक महामार्गालगत अभिषेक विलास भुजबळ यांच्या सर्वे नंबर 62मधील शेतामध्ये उसाचे पाचट, पालापाचोळा, वाळलेले केळीचे खुंट व अन्य वनस्पतीचे अवशेष यावर प्रक्रिया करून कंपोस्ट खत तयार करण्याचा अर्बन फार्म्स हा कारखाना आहे. कंपनीने कारखाना परिसरामध्ये कंपोस्ट खत तयार करण्यासाठी लागणारे उसाचे पाचट व अन्य कच्चा माल कंपनीच्या बाहेर साठा करून ठेवला होता. आज सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास पाचटाला आग लागली. सुटलेला वारा, तापमानात झालेली वाढ यामुळे काही काळातच आग मोठ्या प्रमाणात पसरली. वारुळवाडी गावचे पोलीस पाटील सुशांत भुजबळ, भरत मुठे, नारायण भुजबळ, सूरज भुजबळ, कुणाल भुजबळ, अंबादास भुजबळ, अभिषेक भुजबळ, वैभव भुजबळ या स्थानिक नागरिकांनी पंप सुरू करून आग विझवण्याचा प्रयत्न केला होता. दरम्यान आग विझवण्यासाठी मागवण्यात आलेला जुन्नर नगरपालिकेचा अग्निशामक बंब रस्त्यात मध्येच बंद पडला. त्यानंतर विघ्नहर साखर कारखान्याच्या अग्निशामक बंब गुरुप्रसाद सर्व्हिसचा टँकर मागवण्यात आला. पाण्याचा फवारा मारून सुमारे 2 तासाच्या प्रयत्नानंतर आगीची तीव्रता कमी करण्यामध्ये यश आले. दरम्यान कंपोस्ट खत तयार करण्यासाठी ठेवण्यात आलेला 80% कच्चा माल साठा जळून खाक झाला. यामुळे कंपनीचे सुमारे 20 लक्ष रुपयाचे नुकसान झाले आहे. Bureau report, Vighnahar Times, Warulwadi.
उधर से भी का उधर उधर काढावं लागत. काय
तरी आहे बा, तुम्ही एवढा घेतला होता, आम्हाला म्हणलं.
आहे आमचं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.